नमस्कार मी आकाश झालटे मराठी वन न्यूज चॅनल वर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी मराठी माणूस उद्योगामध्ये कमी कुठे पडतो यावर मात करत चिंचोली मोराची मधील सुपुत्र संतोष बबन उकेडे यांनी उद्योग क्षेत्रात ठसा उमटवला त्यांच्या भावाने दिली त्यांना साथ दिलीपराव वळसे पाटील यांचे स्वीय सहाय्यक अतुल टावरे यांनी घेतली भेट मराठी तरुण उद्योगामध्ये उतरत आहेत त्यांचे अभिनंदन तर नक्कीच केलेच पाहिजे कारण साधारणपणे ते चाळीस वर्षांपूर्वी चा वर इतकीच मराठी माणसे व्यवसाय करत होती आज त्या प्रमाणात मराठी माणसे जास्त प्रमाणात उद्योगामध्ये आहेत चिंचोली मोराची मधील उद्योजक संतोष बबन उकेडे यांनी मुंबईसह महाराष्ट्रातल्या मत्स्य व्यवसाय आपला ठसा उमटवला आहे उद्योजक संतोष उकेडे यांनी मुंबई या ठिकाणी येऊन चिकाटी धैर्य जिद्दीने मत्स्य व्यवसाय सी फूड सप्लाय सुरू केला यांना त्यांच्या भावांनीही देखील साथ दिली यांच्या जिद्दीला कष्टाला सर्वजण कौतुक करत आहे दिलीपराव वळसे पाटील यांचे स्वीय सहाय्यक अतुल टावरे यांनी व समाजसेवक दादासाहेब उर्फ संतोष उकेर्डे यांनी यांना भेट देऊन कौतुक केले त्यांच्या सोबत चर्चा देखील केली या चर्चेमध्ये उद्योजक संतोष उकेडे यांनी असे सांगितले की मराठी माणूस उद्योगामध्ये कमी कुठे पडतो मराठी असणे हा आपला अभिमान आहे गर्व आहे त्याला न्यूनगंड नका बनवू या जगात कोणीही सर्व काही आईच्या पोटात शिकून आले नाही अगदी अभिमन्यू सुद्धा तो सुद्धा शेवटी युद्धात हरला होता त्याचप्रमाणे अमराठी माणूस उद्योगधंद्यात सर्वश्रेष्ठ असतात आणि मराठी माणूस धंदा करू शकत नाही ही भावना मनातून काढून टाका असे मत या प्रसंगी उद्योजक संतोष बाबा नुकेडे यांनी व्यक्त केले यावेळी अशोक उकेडे पंकज उकेडे सागर उकेडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद